हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण छानच असाल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कसा वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आहे सॅटर्डे आणि सकाळीच माझे सासू सासरे ते येऊन गेले, म्हणजे मावशी काका आले, पण त्यांना जायचं होतं कोपरगावला. इथनं ते तिगावला गेले, थोडा वेळ थांबले, म्हणजे मावशी थांबणार होत्या, पण माझी मामाची मुलगी आहे, तिचे जे चुलत सासरे आहे त्यांचं ते हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते आणि त्यांना भेटण्यासाठी ना माझ्या ज्या मावस सासू आहेत त्या आणि माझ्या सासूबाईंना जायचं होतं. तर त्याच्यामुळे त्या बोलल्या की मी जाऊ की नको असं, तर म्हटलं जा तुम्ही जाऊन या भेटून आणि उद्या मग येताना इकडे रिटर्न या, इथे थांबा आणि मग मंडेला तुम्ही सोनेवाडीला जा. तर असं ठरलेलं होतं. मम्मी पण येणार होती, मावशी पण येणार होती आणि माझ्या सासूबाई पण येणार होत्या आणि माझी एक चुलती आहे ती पण येणार होती. म्हणजे या सगळ्यांना मी एकत्र जमा केलेलं होतं, पण मावशींचं अचानक जाणं झालं कोपरगावला, त्या गेलेल्या आहेत तिकडे आणि त्याच्यामुळे आत्ता सध्या फक्त मम्मी आणि मावशी इथे आहे. माझ्या नानीचं म्हणजे माझी जी चुलती आहे सगळ्यात छोटी, तिचं पण येणं कॅन्सल झालं, ती उद्या येणार आहे. तर आता ह्या दोघी बसल्या आहेत भाजी निवडत, मी मस्त भाकरी केल्या आहेत आणि यांनी ना वडे आणलेले होते खूप सारे, वडे भेळ वगैरे खाल्ली. आता भूक नाही कुणाला, तरी पण आम्ही भाकर केली आहे आणि आता मेथीची भाजी करणार आहोत. आणि हे इकडे निवडतात ते मेथीची भाजी.
मेथीची भाजी भाजी
आणि परीचं सकाळपासून चाललेलं होतं की कोण कोण येणार आहे, माझी शिब शिबलापूरची आजी, मालुंजाची आजी, ॲपल आजी, माझी जी चुलते आहे तिला ती ॲपल आजी बोलते आणि माझी जी सासूबाई आहेत त्यांना ती हंबा आजी बोलते. तर ह्या चार पण आजी येणार आहे, तिचं सकाळपासून चाललेलं होतं. वीर पण स्कूलवरनं आल्यानंतर वाट बघत होता. त्यानंतर वीर आला चार वाजता आणि मम्मीन ते आले साडेसहा वाजता. तोपर्यंत वीर ॲबॅकसच्या क्लासला जाऊन आला, वाट बघत होता आणि नंतर मम्मीन ते आले. मग थोड्या वेळ त्यांनी गप्पा वगैरे मारल्या, सगळ्यांनी एकत्र भेळ वडे वगैरे ते सगळं खाल्लं. आणि आता ह्या इकडे बसलेल्या आहेत अशा भाजी निवडत, आल्या तशा बसलेल्या एका जागेवर, तर परत हल्ल्याच नाही. नंतर कल्याणीचा आला कॉल, मग तिच्याशी गप्पा वगैरे मारत होते. आत्ताशी तिचा फोन ठेवलाय, वाजले आता आमच्या इकडे जे घड्याळ आहे त्याचा सेल संपलाय आणि आता वाजलेले आहेत, किती वाजले ग? जाऊ द्या, वाजले असतील नाही दहा, साडेआठ, आठ साडेआठ वाजले असतील. आणि समूह गेलेला आहे लायब्ररीला, अभ्यास करतोय तो. आता त्याला बोलवते कॉल करून, जेवण करतो, मस्त गप्पा मारतो आणि झोपतो. तर भेटू उद्या, तोपर्यंत बाय बाय.
हो, हे तर सांगायचंच राहिलं, माझे पप्पा पण आलेले आहेत, ते का त्या आतमध्ये आराम आणि ह्या दोघी बसलेल्या आहेत इकडे.
हा, पप्पा तर विसरली.
पप्पांना तर मी विसरूनच गेले, ह्या दोघींना घेऊन आलेत कारण मम्मीला त्यांना एंगेजमेंट होती एक, म्हणजे मम्मीला, मम्मी कुणाची होती, मम्मीच्या नंदेच्या मुलाची मुलाची हां हां म्हणजे मम्मीच्या भाच्याच्या मुलाची एंगेजमेंट होती, ते तिकडे गेलेले होते.
माझ्या भाच्याच्या मुलाची, नंदाचा मुलगा
त्यांना झाला उशीर, चार वाजता बस होती, त्यामुळे बस गेली आणि ते घरी येता येताच त्यांना साडेचार म्हणजे शिबलापूरला येता येता साडेचार पावणे पाच झाले. नंतर त्यांनी सर्व जनावरांचं काम आवरलं, चारा पाणी केलं आणि नंतर पप्पा मावशीला आणि मम्मीला घेऊन आले.
घेऊन
मावशीला मालुंजावरनं घेतलं आणि तशीच इकडे आलेले आहेत. तर चला मग हेच सांगायचं विसरले होते, ते पण सांगून टाकलं.
दिसतोय का? हा, आणि तिला चष्मा दिला का घालायला?
हम्म.
मग पाहती म्हणते भयो किती माऊ आहे पाय बायो.
म्हणजे मावशी तुला चष्मा आहे.
तिला तिला म्हणलं तुला नंबर लागलाय, तू डोळे चेक करून घे.
तिच्या याच्यातून पाहिलं खरंच झाड भरेले.
आणि तसं मावशीला पाहिजे लय माऊ आहे बाई.
हे मम्मी नको घेऊ, मग नको घेऊ, दे टाकून, उगाच आजारी पडायची कामं.
हम्म. नाही धुवून काढू ना बाई,
नको बाई, मग चिटकलेला मावा कुठं निघतो का?
तेव्हा तिला म्हणलं तूच पाहून घे बाई चांगलं तर नाही तर मग.
धुवायला लागणार.
कसं सोडेल कसं बसलोय आम्ही.
बाई आता पकड घेतल्या बाई, कसं करायचं कसं करायचं?
कशी करायचे?
ए अगं माझे दात पडशील ना, माझे दात पडशील पडतील ना. कशी बाई कशी म्हणतो आई कशी करीत होती. अयो अयो
भेटून झालं का ग?
हा
अय पोरी, भेटून झालं का तुझं?
हम्म?
आजीला भेटून झालं?
नाही ना अजून, नाही अजून,
नाही भेटली बाई.
नाही झालं.
नाही झालं आहे ना अजून.
दिवसभरात तिची शेंडी दहा वेळेस बांधली असेल मी.
तिला तिची शेंडीचा लबार सोडला आणि माझ्या शेंडीला बांधले.
अयो असे
हा का?
हा आजी तुझ्या गोंडा घालते, माझ्यासारखा गोंडा आहे बाई.
घालायचे का? बांधून कसे घ्यायचे आता?
मी माझ्यासारखा गोंडा घालते आजी.
असे असे घालायचे, हो असे घालायचे.
हा या बाई.
आता इथे ना संडेला सर्वजण एकत्र झाले, संध्याकाळची वेळ होती आणि छान मस्त ना माझी हे जे चष्मा लावलेले आहेत ना त्या माझ्या सर्वात मोठी चुलती आहे, म्हणजे एक नंबरची, आणि ज्या मोबाईल बघते ना तर ती माझी सर्वात छोटी म्हणजे आठ नंबरची. तर माझे पप्पा वगैरे धरून आठ जण चुलते आहेत मला. आणि ह्या दोघी पण माझ्याकडे आलेल्या होत्या, मावशी पण आलेल्या होत्या, कारण आम्हाला बनवायचे होते खारी खोबऱ्याचे लाडू. तर मग माझी चुलती वगैरे सर्वजण होते आणि सगळ्यांनी मस्त एकत्र बसून ना खूप धमाल केली, म्हणजे गप्पा वगैरे मारत मारत त्यांनी लाडू वगैरे बनवले. आणि माझे जे मोठी चुलते आहे ना त्या आणि मी, आम्ही दोघींनी जाऊन मस्त ते लाडूचं जे असतं खारी खोबरं ते दळून आणलं आणि यांनी मस्त एकत्र बसून ते छान बनवलं. आणि मी स्वयंपाक करून ठेवलेलं होतं चार वाजता, चार वाजता स्वयंपाकाला लागले, सहा साडेसहाला माझं जेवण बनवून झालेलं होतं पूर्ण. आणि म्हणून ह्या जेवण वगैरे केलं, लाडू बनवले आणि गप्पा मारत बसलेले. तर गप्पा मारता मारता झालेले साडे अकरा. हे तर मी साडे अकरा वाजता शूट केलेलं होतं. आम्हाला झोपता झोपता एक वाजलेला होता, कारण यांच्या गप्पाच संपत नव्हत्या. आणि श्रूची झोप लेट झालेली, म्हणजे ती चार वाजता झोपली आणि सहा साडेसहा वाजता उठली.
तर ती पण झोपायचं नाव घेत नव्हती. आणि स मंडेला सर्वांना ज्याच्या त्याच्या घरी जायचं होतं. पण मंडेला माझी जी चुलती आहे सर्वात छोटी, ती थांबलेली होती आणि माझ्या सासूबाई थांबलेल्या होत्या, कारण काका घरी काम करत होते. काका म्हणजे माझे सासरे, ते घरी शेतात पाणी वगैरे भरत होते. त्यांना यायला जमणार नव्हतं मावशीला घ्यायला, तर मग मावशी थांबल्या. आणि माझी जी सर्वात छोटी चुलती आहे तिला हॉस्पिटलचं काम होतं, त्यामुळे ती पण थांबली. आणि इकडे मम्मी साडी वगैरे चेंज करून आलेली होती आणि झोपायची तयारी तर चाललेलीच होती, बट कुणाला झोप लागत नव्हती. मस्त इकडे आणि हे जे दिसते ना तुम्हाला खाली जे पातेलं वगैरे, त्यात लाडू बनवून यांनी ठेवलेले होते. वीर झोपी गेला होता आणि कारण वीरला दिवसभर थकतो, सकाळी सात वाजता उठतो तो, रात्री आठ वाजेपर्यंत तो पूर्ण बिझी असतो, त्यामुळे त्याला झोप लागली आणि तो झोपून गेला. इकडे मस्त आम्ही आता मावा खात बसलेलो होतो. मावा म्हणजे तेच तीळ होते आणि काय म्हणतात त्याला, ओवा आणि खुरसणी का काय बोलतात ते होतं, तर ते मी मस्त भाजून ठेवलेलं. जेवण झाल्यानंतर ते खाल्लं की थोडंसं बरं वाटतं. तर इकडे सर्व मम्मी सर्वांना देत होती. तर असं काहीसं एवढ्या छान गप्पा मारल्या. आणि माझं कसं असतं ना, मला असं कोणी माझ्याजवळ आलं ना मला खूप छान वाटतं. मी मम्मीला कॉल केला की मम्मी ये ना ये ना म्हणून असं, आणि मावशीला पण कॉल केलेला की तू पण ये, नानीला पण कॉल केला की तू पण ये म्हणून. आणि मोठ्या इथं संगमनेरमध्येच राहतात आणि माझ्या सासूबाई येणार होत्या. तर सर्वजण एकत्र आलो, खूप मस्त वाटलं. आणि इकडे होती मंडेची मॉर्निंग. आता मंडेच्या मॉर्निंगला मला वीरला टिफिन बनवायचा होता, पण यांच्यासोबत ना मी पण लेट उठले, कारण रात्री झोपायला मला एक वाजलेला होता पूर्ण. आणि मी इकडे फ्लावरची भाजी बनवली, नानी मस्त शिरा बनवला वीरला टिफिनला, आणि माझी मावशी छान चपात्या करत होती. तर यांनी सगळ्यांनी ना मला हेल्प केली आणि माझं जेवण पटकन बनवून झालं. आणि ज्या मोठ्या मोठ्या होतात ना त्या मस्त गप्पा मारत बसलेल्या होत्या इकडे. बघा, म्हणजे मोठा असल्याचा किती फायदा होतो, बरोबर की नाही. चला, मजाकची गोष्ट होती ही. यांना कॅमेरा दिसला, यांनी हाय हॅलो केलं. पुन्हा मी किचनमध्ये आले आणि मी म्हटलं चला आता परी झोपलेली होती, वीरला उठवावं आणि त्याचं स्कूलचं आवरून द्यावं. तर मग मी मस्त फ्रेश वगैरे झाले, आंघोळ केली, देवपूजा करायची होती मला, माझी देवपूजा झालेली नव्हती. आणि मग मी वीरला उठून त्याचं आवरणार होते, कारण झोपायलाच एवढा उशीर झाला, एक वाजलेला होता, त्यामुळे तर मा मी पण लेट झालेली आंघोळ वगैरे करण्यासाठी. आणि इकडे मला बिचारी माझी मावशी नानीनी त्यांनी मला हेल्प केली कामामध्ये. आणि त्यानंतर आठ वाजता माझी मम्मी आणि मावशी निघून गेल्या. तर इकडे मावशीने आंघोळ केली होती, नानी पारशीच होती <laughs> त्यामुळे नानी हसत होती आणि मावशीला पण हसायला येतं. तर मावशी म्हणत होती अगं तू काय सांगते, काय दाखवते वगैरे असं तसं. बाकी हे सर्वजण निघून गेले. नंतर मी आले पाण्याकडे. आता पाणी मारायचं म्हटलं की श्रीवची गडबड असते खूप जास्त. आई तू थांब, मी पाणी मारते. आणि बोलते कशी माहिती, आज काका नव्हते आले ना, काका वेडेच आहे, काका पाणीच मारत नाही ना आई, अशी गप्पा मारत मारत ना पाणी भ पाणी मारत होती सगळीकडे. आणि छान मारते हां, तिला फक्त सांगायचं इकडे राहिलं श्रू, तिकडे राहिलं श्रू, तर श्रू छान मस्त पाणी मारून घेते. पाणी वगैरे मारलं. आता पुढे बघा, त्यानंतर मी गाडी सर्व्हिसिंगला टाकायला गेली होती, बट दोन तीन वेळेस गेली आणि एवढी जास्त गर्दी का ते बोलायचे की दोन दिवसानंतर, तीन दिवसानंतर तुमची गाडी भेटेल. फायनली मी सकाळी सकाळी जाऊन समूला सांगितलं की साडेआठ वाजता तू जाऊन गाडी टाकून ये सर्व्हिसिंगसाठी. तो गेला, त्याने गाडी लावली आणि संध्याकाळी ते मला गाडी भेटणार होती. तर संध्याकाळची वेळ होती आणि मी गेले गाडी घेण्यासाठी. मी, परी, समू आणि वीर आम्ही सर्वजण गेलो आणि त्यानंतर मग इकडे गाडी घेतली. गाडी सर्व्हिसिंग झालेली होती आणि वीरला खूप जास्त भूक लागली होती, कारण त्याने स्कूलवरनं आला आणि काहीच खाल्लं नाही. आम्ही लगेच आवरलं आणि गावामध्ये गेलो. तर तो बोलला की आई मला खूप जास्त भूक लागली. तर म्हटलं चला तर तू बाहेरच काहीतरी खा. आणि खूप दिवस झाले आम्ही मुलांना बाहेरचं खायला दिलं नाही. बाबा असले की आम्ही बाहेर जायचो, खायचो, म्हणजे मन होईल तेव्हा जायचं खायचं असं होतं. पण मी एकटे असले ना तर मी अजिबात मुलांना घेऊन बाहेरचं खायला जा जात नाही. त्याचं कारण हे की एकटीला जावंसं पण वाटत नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी जर बाहेरचं मुलांना खायला दिलं ते आजारी पडले की माझीच खूप जास्त हाल होते आणि मुलांची पण होते. त्यामुळे मी जास्त करून बाहेरचं खायला देत नाही मुलांना आणि माझ्या मुलांना ते सहनही होत नाही. बट मग कधी कधी मुलांना पण वाटतं ना की आम्ही बाहेरचं खावा, त्यामुळे मग मी म्हटलं चला आता वीर, आणि एवढा खुश झाला माझा वीर ना. मग त्याला म्हटलं तुला जे खायचं ना आज ते खा म्हणून. मग त्याने मेदूवडा घेतला. त्यानंतर तो बोल मी त्याला बोलले अजून काही खायचं? म्हणतो आई मला ना समोसा खायची खूप इच्छा झाली होती, पण मग तुला बोलावं कसं, मग तू परत नाही म्हणणार मला बाहेरचं खाण्यासाठी. म्हटलं नाही बाबू खा, आज तुला जे खायचं ना ते खा. मग त्याने मस्त मजा घेऊन खाल्ली आणि बाबांचा व्हिडिओ कॉल आला तर मी त्यांना नेमकंच त्यावेळेस दाखवलं. त्यांना एवढा आनंद झाला ना की म्हणजे वीर असा एवढा खुश होऊन खातोय म्हणून. आता तुम्ही म्हणाल की यात एवढं काय खुश होण्यासारखं वगैरे असं, त्याचं कारणच हे आहे की मी जास्त देत नाही मुलांना खायला बाहेरचं. बाबा आले की मग ते हट्ट धरतात बाबाजवळ आणि मग त्यावेळेस मला पण काहीच वाटत नाही की हां जाऊ दे, हे आहेत माझ्यासोबत, मग आजारी पडले तरी पण आम्ही दोघे मिळून हँडल करतो त्यामुळे. आणि चॉकलेट, बिस्किट, कॅडबरी वगैरे हे तर मला बिलकुलच द्यायला आवडत नाही, कारण माझ्या श्रूचं एवढं पोट दुखायचं ना आणि ती ऐकायची नाही. शेजारी वगैरे तिला खायला द्यायचे चॉकलेट. आता छोटे मुलं म्हटले की देतातच आणि आपण नाही म्हणू शकत नाही कोणाला. नंतर नंतर मग मी सांगून टाकलं की नका देऊ म्हणून, तिचं खूप पोट दुखतं. रोज बोलायची आई पोट चोळ ना, माझं पोट दुखतंय. त्यामुळे ना नंतर मी ते बंद केल्यानंतर अजिबात तिचं पोट दुखलं नाही. आणि इकडे मी पण सम समू आणि परी गेलेले होते कॉलेजमध्ये वी समूच्या, पण मग मी त्याला बोलवून घेतलं, म्हटलं चला आपण काहीतरी खाऊया. मग आम्ही रगडा समोसा खाल्ला आणि श्रूला पाणीपुरी भयंकर आवडते. मग श्रूने ना पाणीपुरी खाल्ली. मी इकडे ऑर्डर देण्यासाठी गेलेले होते.
आणि मला माझा हे जे आहे ना गेटअप, त्याला जरा इग्नोर करा. मी अशीच घाई घाई म्हटलं गाडी घेऊन तर घरी जायचं आहे म्हणून मी ज जशी घरात होते तशीच निघाले. आणि इकडे ना श्रूला पण खूप आनंद झाला की ना आई मला पाणीपुरी खायला देणार आहे. तर श्रूच्या खिशात दिसती एक कॅडबरी. समोर गेलेला तिला कॉलेजवरती घेऊन आणि तिथे ना मुली होतात मुली होत्या आणि त्यांना ना श्रू खूप आवडली, बोलले खूप क्यूट आहे क्यूट आहे म्हणून तिला तर कॅडबरी दिली. आम्ही तिथे होतो तेच काकूचा फोन आला आणि काकू म्हणजे वीच्या त्या टीचर आहेत, आमच्या बाजूला राहतात, साचीच्या मम्मी. त्यांचा कॉल आला की कुठे तुम्ही लवकर या म्हणून, बड्डे आहे, काकूंचा बड्डे होता. तर श्रूशिवाय त्या केक कट करणार नव्हता. आणि हे जे आहेत ना त्यांच्याकडे ट्युशनची मुलं येतात, तर त्या मुलांसोबत नेहमी ते बड्डे सेलिब्रेट करतात आणि मुलांना खूप जास्त आनंद होतो. इतक्या हॅप्पी असतात ना मुलं की बस. तर इकडे छान कटिंग वगैरे चालू होते. बघा तुम्ही श्रूला जवळ घेऊन बसलेले आहेत आणि इकडे आहे ती रुक्मिणी, जे या दोघी त्यांच्या खूप म्हणजे छान त्यांना खूप आवडतात छोटी छोटी मुलं, क्यूट क्यूट मुलं. तर त्यांना घेऊन ना केक कट करत होत्या आणि इकडे आम्ही पण बसलो, म्हटलं चला आपण पण मजा घेऊया. तर मग मी पण बसले इथे आणि रुक्कूची मम्मी पण आलेली, त्या पण होत्या आणि समू पण होता. तर छान मस्त इथे बड्डे सेलिब्रेट केला आणि मुलांना नंतर त्यांनी समोसा वगैरे खायला दिला, केक समोसा. तर असा काहीसा त्यांचा बड्डे झाला होता. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय.